नमस्कार, SN news मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. संगमनेर तालुक्यातील झोळेगावच्या अतिदुर्गम भागात लाजीरवाणे जिने जगणाऱ्या भिल्ल आदिवासी समाजाचा कोणीच वाली नसून कसं जगावं असा गंभीर प्रश्न यांच्यासमोर उभा ठाकला आहे. राहत्या जागेचा गंभीर प्रश्न, जगण्यासाठी गुलामी आदी बाबींचा संघर्ष करताना गावकऱ्यांच्या धमक्या आणि नैसर्गिक समस्या या वळणावर हालापेष्टा सोसणारा हा समाज लाजीरवाणे जिने जगताना दिसून येतो. आम्ही पण माणसे आहोत, देशाचे मूळ नागरिक आहोत. आमची दखल घ्या आणि आम्हाला राहती घरे, जमीन, मूलभूत सुविधा द्या, अशाच या समाजाच्या मागण्या असून येथील समाज बांधवांनी सविस्तर प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
माझं नाव सुनीता दिनकर मोरे आहे. आम्ही इथं या जाग्यावर 25 वर्षापासून राहतो. आम्हाला कोणतीही मदत भेटत नाही का गावकऱ्यांकडून. ग्रामपंचायत मध्ये गेले होते कागदपत्रासाठी. आम्हाला रहिवासी दाखला लागतो.
देत नाही.
देती नाही.
वंचित ठेवलंय सगळ्यांनी.
देती नाही. आमच्या मुलांसाठी देतेत, पण आमच्यासाठी नाही देते. आमचे राशन कार्ड नाही, आधार कार्ड नाही, पॅन कार्ड नाही, कोणतेच कागदपत्र नाही, जागा सुद्धा नाही.
ज्या जागेवर राहतात तिथून दम देतात लोक असं.
आणि या जाग्यावर राहतो ती इथं सुद्धा दम देतात माणसं.
मी दिनकर रामकृष्ण मोरे. गेल्या 25 वर्षापासून या झोळे गावात आम्ही राहतो, पण गावकरी दमदाटी देतात आम्हाला. आमची शासनाक मागणी एवढीच आहे, आम्हाला राहायला सुद्धा जागा नाही. दमदाट्या देतात, हानमार करीतात आम्हाला. आम्हाला फक्त जाग्यापुरतं मागणी करायची नाही, रहिवासी दाखले देते. ग्रामपंचायत मध्ये गेलो, ग्रामसेवक स्वतः म्हणला नाही देता येणार, सरकारी जागेत आहे तुम्ही, आम्हाला देता येणार नाही. आम्हाला जागा, राहायला जागा, घरकुलं पाहिजे. आम्हाला कागदपत्र आमचे आधार कार्ड, पॅन कार्ड, मतदान कार्ड, राशन कार्ड आम्हाला झोळे गावातलं पाहिजे.
एकलव्य संघटनेचे अध्यक्ष तथा माढा नाशिक विभागाचे माजी अध्यक्ष शिवाजीराव ढवळे यांच्या आदेशाने या दुर्गम भागाला भेट दिली असता यांचे न्याय हक्कासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची भेट घेणार असल्याचे सांगताना राज्य संघटक मोहन घोलवाड व वैजयंता घोलवाड यांनी सडेतोड प्रतिक्रिया व्यक्त केली.
मोहन गोलवाड महाराष्ट्र संघटक, वैजंता गोलवाड महाराष्ट्र संघटिका, मेजर साहेब शिवाजीराव ढवळे माढा नाशिक सभापती, स्थापक अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली या झोळे गावामध्ये आलो साहेब. तर ह्या संगमनेरमध्ये रस्ता रोको आंदोलन होतं म्हणून तसेच बा इकडं झोळेगावला भेट द्यायला, कारण गोरगरीब आदिवासी भिल्ल समाज यांच्यावर फार अन्याय आहे. यांना नाही जाते दाखला नाही, कुपन नाही, आधार कार्ड नाही, मतदान कार्ड, यांच्या पोरांचं शिक्षण काय डोंगराच्या पोटाला राहते साहेब. खरोखर परिस्थिती काय ही परिस्थिती, यांना राहायला जागा नाही आणि घरकुल तर नाहीच, जागाच नाही नावावर मानल्यावर लोकांनी यायचे, यांना दमदाटी द्यायचे, चला सरकारची जागातून निघा. पण आदिवासी हा देशाचा मालक आहे साहेब. मुख्यमंत्र्यांनी टेबलला भाषण केलं की आदिवासींना जंगल असो, वन खाता असो, तुम्हाला सांगतो महाराष्ट्र शासन असलं किंवा नगरपालिका असली तरी आम्ही राहापुरती आदिवासींना जागा देणार आहेत, देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलंय. त्याच्यामुळं इथंच ह्या जागेवर आपण घर आणि इथं नावावर जागा करून द्यायला पाहिजे. आदिवासी हा देशाचा मालिक आहे साहेब, यांना राहायला भूमी आदिवासी येतं. खरोखर यांची परिस्थिती मी स्वतः पाणी केली तर इतकी बिकट परिस्थिती या लोकांची. हे काय हे समोर एका माणसाने डायरेक्ट हे असा रस्ता बंद करून टाकलाय आणि खडी मिशनी सगळे खोड्यावर इथं आणून टाकले, यांच्या फार झोपड्यावर यांच्या
पाणी पाण्याचे
पाणी आणि जिरत आहे आणि यांच्या झोपड्याची इतकी परिस्थिती आहे नादान साहेब, काय सांगायची तुम्हाला. अहो खरोखर साहेब यांची परिस्थिती नादान आहे आणि लवकरात लवकर यांना जागा नावावर होऊन द्यावा आणि यांना घरकुलाचा लाभ घ्यावा यावा. आणि जंगल आणि दर देव नाही कोणी काय केलं तर मोहन गोळला अख्खं जंगल उद्ध्वस्त करणारे आमच्यावर हजार कारवाई नाही, किती काही किशी आमच्यावर करा, आम्ही ती किशीला भेट नाही. आम्ही आदिवासी जंगलचे मालक आहेत, पशु पक्षाला जीव लावणारे माणसं आणि या जंगलचे आम्ही राखणदार आहेत. कोण आम्हाला जंगलात उठवत आहे पाहू. आम्ही आतापर्यंत जोपर्यंत गप बसतो तोपर्यंत गप, आणि जोपर्यंत आम्ही रस्त्यावर उतरलो तर आम्ही कधी संघटना कुणालाच माफ करणार नाही.
हा खास खबर विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या SN news 1 या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्लारे, SN news Shrigonda.